पालगाव शेतशिवारात मानसिक तणावातून एका शेतकऱ्याने आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. या घटनेची नोंद कारधा पोलिसांनी घेतली आहे. भंडारा तालुक्यातील पलाडी येथील धनिवंत गोविंदा चामलाटे, वय 62 वर्षे, हा मागील 7 ते 8 वर्षांपासून कारधा येथे त्याची बहीण सुगंधा नेवारे यांच्याकडे राहत होता. त्याच्या जमिनीबाबत न्यायालयात प्रकरण प्रविष्ट होते. त्यामुळे तो नेहमी मानसिक तणावात राहत होता. दिनांक 9 जुलै रोजी वादग्रस्त जागेच्या संबंधाने न्यायालयातून नोटीस निघाल्याची माहिती मिळाल्याने त्याने मनावर परिणाम घेतले. दिनांक 9 जुलै रोजी मित्राकडे जातो असे सांगून निघून गेला. त्यानंतर मात्र घरी परत न आल्याने नातेवाईकांनी त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. शोध घेत असताना पालगाव शेतशिवारात एका कडुनिंबाच्या झाडाला गळफास घेतलेल्या स्थितीत धनिवंत चामलाटे यांचे मृतदेह आढळून आले. या प्रकरणी पोलीस स्टेशन कारधा येथे महेंद्र धनिवंत चामलाटे, वय 32 वर्षे, यांच्या तक्रारीवरून दिनांक 12 जुलै रोजी मर्ग दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार टेंभुर्णे हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा पोलिसांच्या वतीने दिनांक 13 जुलै रोजी सायंकाळी 5:30 वाजता दरम्यान एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.